श्रीराम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन तीस ऑक्टोबर ठेवता रामावर एक विश्वास त्यालाच समाधान हम खास रामाचा हात माझ्या मागे हे ठेवावे मनात व्यवहार सांभाळून वागावे जगात दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनांची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती, भोगात नामाचे न भावे विस्मरण त्याकरिता राखावे समाधान देहाचे भोग देहाचे माथी त्याची न मानावी खंती, विश्वास ठेवावा रामापाई सर्व काही चांगले होऊन जाई आपला भार घेतला रामाने विश्वासाने सत्य मानणे खरे सद्गुरु आज्ञाप्रमाण हेच साधनातील साधन जाणं जो जो प्रसंग येईल जैसा तो तो जाणावे रघुपतीचा शरीर आहे दो दिवसांचे न जाऊ द्यावे साचे रामकृपा त्याजसी होई ज्याने नाव ठेवले हृदयी मुखी नाम हृदयी राम त्याने जोडला आत्माराम गुरुचरणी ठेवावा विश्वास निर्भयता त्याने येते खास जे जे होणार ते होतच जाते विनाकारण मन कष्टी होते माझे प्रपंची नाही सुखदुःख असे ज्याने जाणले चित्ती त्याचा संसार सुखाचा झाला निश्चिती ज्याने दिली रामाची संगती त्याचा विषाद न मानावा चित्ते उद्विग्नतेचे कारण साधनाचे विस्मरण मुख्य करिता रामाची भक्ती आपोआप गळते विषयांची आसक्ती भगवंतावर ठेवावा पूर्ण विश्वास तो करतो तेच हिताचे मानावे खास अंतःकाळी भगवंताचे नाम त्याला करीन माझे समान हे भगवंताचे वचन जाण त्याच्यावर ठेवावा विश्वास म्हणून रामा वाचून जगती आता माझा असे न म्हणावे चित्ती दुःख जाण्यास सा उपाय सांगती साधु जन, आसक्तीत न गुंतावे आपण म्हणून सर्व काही करावे पण मीपणाने कोठे न राहावे याला उपाय एकच जाणं सदा राखावे रामाचे अनुसंधान कशातही नसावे आपले आपलेपण परिस्थिती निर्माण झाली कालांतराने विलय पावली म्हणून न मानावे कशाचे सुखदुःख सर्वात रामाची जाणीव एक वाचेने मौन हृदयात रामाचे प्रेम अखंड रामाचे अनुसंधान याहून दुजे नाही साधन हे मानावे प्रमाण ठेवता रामावर एक विश्वास त्यालाच समाधान हम खास। म्हणून रामाचा चित्ती ठेवावा विश्वास वळण द्यावे व्यवहारास साधन असे काही असावे ज्याने साध्याला सहज पोहोचावे राम म्हणावा आपला साधनातील साधनांचा लाभ झाला शुद्ध असावे आचरण पवित्र करावे मन नामस्मरण ज्याच्या मुखी रामकृपे तोच एक सुखी एकच देव एकच गुरु एकच साधन यावर ठेवता विश्वास कृपा करील ईश्वर खास आजचे बोधवचन जेव्हा मनासगट देह केला अर्पण मग मरणाच्या भयाचे काय कारण जानकी जीवन स्मरण जय जय रा, राम श्रीराम समर्थ